जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे मोड आलेल्या मटकीची भेळ. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना काहीतरी वेगळं हवं असतं, पोळी भाजी त्यांना नको असते, म्हणून मटकीची भेळ. भेळ बनवण्यासाठी ही छान मोड आलेली मटकी. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झाले त्यामध्ये थोडी मोहरी टाकते. मोहरी तडतडू देते. मोहरी तडतडली की त्यात थोडी मोड आलेली मटकी टाकते. गरम तेल उडू नये म्हणून झाकण ठेवते. मटकी थोडी बाजूला करून त्यामध्ये थोडी हळद टाकते. एक मोठा चमचा मिरची पावडर टाकून घेते. तेलात हळद व मिरची पावडर होऊ देते व्यवस्थित. मोहरीनंतर लगेच हळद टाकली तर गरम तेलामध्ये हळद मिरची जळू शकते, म्हणून थोडी मटकी टाकून घेतली. एक चमचा धने पावडर टाकते. अर्धा चमचा भाजलेले जिरे पावडर टाकते. हे व्यवस्थित होऊ देते. एकदा परतून घेते. तेलामध्ये मिरची पावडर हळद व्यवस्थित झालं की मटकीला छान चव येते. फोडणी व्यवस्थित व्हायला हवी. आता यामध्ये उरलेली मटकी टाकून घेते. झाकण ठेवते. मटकी फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घेते. मटकी शिजण्यासाठी अर्धा कप कोमट पाणी टाकते. भाजी असो की कोणत्याही प्रकारची उसळ, त्यामध्ये थंड पाण्यापेक्षा कोमट केलेलं पाणी टाकलं तर भाजीची चव छान येते. झाकण ठेवून पंधरा मिनिट शिजवू देते. गॅस कमीच ठेवायचा. थोड्या वेळाने बघून घेते. झाकण ठेवून आणखी थोडा वेळ होऊ देते. चवीनुसार मीठ टाकते. थोडी शिजल्यावरच मीठ टाकावे. सुरुवातीलाच मीठ टाकलं तर मटकी शिजायला वेळ लागतो. मीठ टाकल्यावर आणखी थोडा वेळ होऊ देत आहे. मटकी छान झालेली आहे आता. मटकी थोडा वेळ थंड होऊ देते. तोपर्यंत भेळसाठी लागणारा टोमॅटो कांदा बारीक कापून घेते. अशा प्रकारे टोमॅटो बारीक कापला आहे. अशाच प्रकारे कांदा पण बारीक कापून घेते. हा बारीक कापलेला कांदा, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर बारीक कापून घेते.
यानंतर भेळसाठी लागणारे मुरमुरे गरम करून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडी हळद टाकते. गॅस कमीच ठेवायचा. त्यामध्ये दोन वाट्या मुरमुरे टाकून घेते. मुरमुरे खमंग भाजून घेत आहे. मुरमुरे कुरकुरीत भाजल्या गेलेले आहेत. चिंचेचं घट्ट पाणी करण्यासाठी चिंच गरम पाण्यात भिजू घातली होती. चिंचेमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गर काढून घेते. हा गर चाळणीने गाळून घेत आहे. हा गर गॅसवर गरम करते. यामध्ये किसलेला गूळ टाकते, थोडं मीठ टाकते, थोडं धने पावडर, थोडं जिरे पावडर. आता हे उकळून घेते. चिंच गुळाची चटणी छान उकळत आहे. मला हे थोडं जास्तच आंबट वाटत आहे, म्हणून त्यामध्ये मी आणखी थोडा गूळ टाकते. आणखी थोडा वेळ उकळू देते. चिंच गुळाचं घट्टसर पाणी तयार आहे. याला थंड होऊ देते. चला आता भेळ बनवू. एका पसरट भांड्यात मटकी टाकते. त्यावर थोडंसं जिरे पावडर, थोडं धने पावडर, त्यावर दोन चमचे चिंच गुळाचे घट्टसर पाणी टाकते. त्यामध्ये बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेले टमाटर, त्यावर बारीक कापलेली कोथिंबीर, हे सर्व मिक्स करून घेते. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यावर त्यामध्ये थोडं मीठ टाकते, थोडं काळं मीठ टाकते, थोडा चाट मसाला टाकते, एक वाटी मुरमुरे टाकते. व्यवस्थित मिक्स करून घेते. मटकीची उसळ म्हणा किंवा मटकीची भेळ म्हणा, मुलांना खूप आवडते. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर एका प्लेटमध्ये काढते. मटकीची भेळ खूप चवदार झालेली आहे. वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकते.
भरपूर अशी बारीक शेव टाकते. बाजूला छान एक लिंबाची फोड. बघा किती छान मोड आलेल्या मटकीची भेळ झाली आहे. जितकी छान दिसत आहे तितकीच चवीला पण खूप छान झालेली आहे. ही भेळ मी मुलांसाठी बनवलेली आहे, त्यामुळे मी मिरची पावडर वरून टाकलेली नाही. जर तिखट भेळ हवी असेल तर थोडी मिरची पावडर वरून टाकून घ्यावी. जर चिंचेची चटणी नसेल तर लिंबू पिळून घेतले तरी चालते. आजची माझी भेळची रेसिपी आवडली असेलच, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.